पुण्यातील एका मध्यमवर्गीय कॉलनीत मीरा आणि तिचा नवरा अमन राहत होते. लग्नाला सात वर्ष झाली होती. अमन I T कंपनीत काम करत होता आणि दिवसाचा बराच वेळ ऑफिसमध्येच जात असे. मीरा गृहिणी होती, शांत, सुसंस्कृत आणि थोडीशी एकटी पडलेली. अमनचा एक कॉलेज फ्रेंड होता विक्रम. दिसायला रुबाबदार, वागण्यात गोडी गुलाबी आणि घरात कायम वावर. मैत्रीचं बंधन म्हणून अमन त्याला भरपूर मोकळीक देत असे. पण त्या मोकळीकचं रूपांतर एका भयाण वास्तवात झालं, जे मीराला मानसिकदृष्ट्या पोखरत गेलं. विक्रम पहिल्यांदा मीराच्या एकांताचा फायदा घेत नकळत तिच्याशी जवळीक साधू लागला. सुरुवातीला तो तिची मदत करत असे, कधी भाजी आणून देणं, कधी अमनचा वाढदिवस सजवणं, कधी तिच्या दुःखाची काळजी घेणं. मीराला वाटलं एखादा चांगला मित्र मिळाला, पण लवकरच गोष्टी बदलू लागल्या. एक दिवस अमन बाहेरगावी होता. विक्रम घरी आला आणि मदतीच्या नावाखाली त्याने मीराला स्पर्श केला. मीराने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या ताकदपूर्ण पकडीत तिचं नकारणं निष्फळ ठरलं. ती स्तब्ध झाली, गोंधळली. ती रडली नाही, ओरडली नाही, फक्त शांत बसून राहिली. कृपया जाऊ दे मला, ती कुजबुजली होती. तूही एकटी आहेस आणि मला तुझी काळजी आहे. त्याचं उत्तर होतं एक अस्वस्थ करणारी गोडीगुलाबी जबरदस्ती. त्या दिवसानंतर विक्रमचं मीराच्या जीवनावर नियंत्रण वाढू लागलं. तो वारंवार घरी येऊ लागला, अमनसमोर गोडगोड बोलत, पण मीराला चारचौघात नजरेनंच धाक दाखवत. त्याने स्पष्ट सांगितलं होतं, जर कोणाला काही सांगितलंस तर तुझं घर उद्ध्वस्त करीन, अमनवर आरोप करून त्याचं करिअर संपवीन. मीराने अनेक वेळा प्रयत्न केला बोलण्याचा, अमनला सांगण्याचा, पण समाजातलं स्त्रीचं ऐकून घेतील का, हे भीषण प्रश्न डोक्यात नाचू लागले. एकदा तिने पोलिसांकडे जाण्याचा विचार केला, पण विक्रमने तिला मारहाण केली. तुझ्यावर विश्वास कोण ठेवेल, हे वाक्य तिच्या मेंदूत ठाण मांडून बसलं. एके दिवशी विक्रम तिच्या गळ्यात हात घालून म्हणाला, मीरा, तुला माझ्याशी प्रेम आहे का नाही? अमन तर तुझी काळजीही घेत नाही. मीराला त्या वाक्यांमध्ये कडवटपणा वाटला. तिचं नाही म्हणणं त्याच्यासाठी प्रेमाचं प्रतीक ठरत होतं. तिला त्याचा स्पर्श नको होता. त्याच्या जवळिकांमध्ये घृणा वाटायची, पण विक्रमच्या मनात तेच आकर्षण होतं. ती मानसिकरित्या खचत चालली होती. दिवसेंदिवस तिची ओळखच हरवत चालली होती. तिने लिहायला सुरुवात केली डायरीत, प्रत्येक दिवसाचं दुःख, विक्रमचं जुलूम आणि स्वतःची आत्मदया. संधी आणि सुटका. एका दिवशी अमनने तिला विचारलं, मीरा, तू खूप शांत झाली आहेस, काहीतरी त्रास होतोय का? तिने डोळे भरून पाहिलं त्याच्याकडे. त्याच्या नजरेत सच्चेपणा होता, पण ती गप्प राहिली. तोच विक्रम दरवाजाशी दिसला. त्या रात्री तिने नक्की केलं, मी आता गप्प बसणार नाही. तिने तिची डायरी अमनसमोर ठेवली. अमनच्या चेहऱ्यावर अविश्वास होता. तो हादरला. त्याने विक्रमला बोलावून घेतलं आणि थेट तोंडावर घाव घातला. तू माझ्या बायकोवर हात टाकलास? दोन वर्ष? अमनच्या डोळ्यात राग आणि वेदना होती. विक्रमने हसून टाळण्याचा प्रयत्न केला, पण अमनने त्याला घराबाहेर हाकलून दिलं.
न्याय आणि नव्याने सुरुवात. मीरा आणि अमनने मग पोलिसांत तक्रार केली. मीराची डायरी, विक्रमचे संदेश, तिच्या जखमांचे फोटो सगळं पुरावा ठरलं. गुन्हा सिद्ध झाला. विक्रमला शिक्षा झाली. समाजानं काही वेळ टीका केली, पण अमनने मीराचा पूर्ण पाठिंबा दिला. तू दोषी नाहीस, तू केवळ एक बळी होतीस, आता तू मुक्त आहेस. मीराने मग आत्मसन्मानाने जगायला सुरुवात केली. ती एका एनजीओमध्ये काम करू लागली, इतर अशा शोषित स्त्रियांसाठी. तिचं लेखन तिचं अस्त्र बनलं. ती आता स्वतःसाठी आणि इतरांसाठी लढणारी झाली. शेवटी ही कथा प्रेमाची नाही, पण ती स्वतःवरच्या प्रेमाची कथा आहे. ही कथा शरीराच्या आकर्षणाची नाही, पण आत्म्याच्या स्वातंत्र्याची आहे. ही कथा एका स्त्रीच्या अंधाऱ्या काळातून प्रकाशाकडे झालेल्या प्रवासाची आहे. ही कथा पूर्णतः काल्पनिक असून यामधील घटना, पात्र, नावे व ठिकाण हे फक्त सामाजिक प्रबोधनासाठी आहेत. कोणत्याही जिवंत वा मृत व्यक्तीशी यांचा संबंध नाही. जर कोणत्याही व्यक्ती वा घटनेशी यामध्ये साम्य असल्यास तर तो निव्वळ योगायोग समजावा. ही कथा कौटुंबिक शोषणावर आधारित आहे. ही कथा केवळ मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या उद्देशाने मांडलेली आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मनाला भिडणाऱ्या कथेसोबत. धन्यवाद.